शास्त्रीय लोक संगीत सुगम स्वर ताल छंद लय, विज्ञान ज्ञान संस्कृती विधान साहित्य समन्वय, शिशुबाल वृद्ध नारी विशेष मुखरित युगवाणी, शिशुबाल वृद्ध नारी विशेष मुखरित युगवाणी. आकाशवाणी, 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 आकाशवाणी.
आकाशवाणी पुणे, मनोज क्षीरसागर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत भारत समुद्री सप्ताहामध्ये जगभरातील प्रतिनिधींच्या परिषदेला संबोधित करणार. रबी हंगामासाठी खतांवर सदतीस हजार कोटी अनुदान देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींनाही मंजुरी. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या धोरण दस्तऐवजाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता आणि राज्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना आणखी अकरा हजार कोटी रुपयांचं येत्या पंधरा दिवसात वितरण. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येत असून सागरी क्षेत्रात काम करणाऱ्या जगभरातील प्रतिनिधींच्या परिषदेला ते संबोधित करणार आहेत. भारत समुद्री सप्ताह दोन हजार पंचवीस या सागरी परिषदेमध्ये होणाऱ्या जागतिक सागरी मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाचं अध्यक्षपदही ते भूषवतील. या परिषदेतील पंतप्रधानांच्या सहभागामुळे सागरी अमृतकाल धोरण दोन हजार सत्तेचाळीसला सुसंगत, महत्वाकांक्षी आणि भविष्यकालीन सागरी परिवर्तनासाठी असलेली वचनबद्धता अधोरेखित होत आहे. परिषदेत पंच्याऐंशीहून अधिक देशातील एक लाखाहून अधिक प्रतिनिधी सहभागी होणार असून साडेतीनशेहून अधिक आंतरराष्ट्रीय वक्ते सहभागी होणार आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत रबी हंगामासाठी खतांवर सदतीस हजार नऊशे बावन्न कोटी रुपयांच्या अनुदानाला मंजुरी देण्यात आली. बैठकीनंतर वार्ताहरांना माहिती देताना माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की अनुदानित दर एक ऑक्टोबरपासून लागू होतील. त्यामुळे शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात खतं उपलब्ध होतील. आंतरराष्ट्रीय पातळीवरील खतांचे दर लक्षात घेऊन नवीन दर निश्चित केल्याचं वैष्णव म्हणाले. शेतकऱ्यांना रबी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मंजूर दरांवर आधारित डाय अमोनियम फॉस्फेट, नत्र, स्फुरद, पालाश, सल्फर, एनपीकेएस श्रेणीसह खतं सहज उपलब्ध होणार आहेत.
आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींनाही काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यासाठी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाची स्थापना करण्यात आली असून अठरा महिन्यांच्या आत आयोग शिफारशी सादर करेल. याचा लाभ पन्नास लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार असून विविध मंत्रालयं, राज्य सरकार यांच्याशी चर्चा केल्यानंतर संदर्भ अटी निश्चित केल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. मुंबईत काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या धोरण दस्तऐवजाला मान्यता देण्यात आली. त्याच्या अंमलबजावणीसाठी विकसित महाराष्ट्र धोरण व्यवस्थापन एकक स्थापन करण्यासही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत मंजुरी देण्यात आली. या अंतर्गत सोळा क्षेत्रीय गट स्थापन करण्यात येणार असून प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक आणि सुशासन या चार प्रकारात शंभर उपक्रम राबवले जाणार आहेत. याशिवाय मंत्रिमंडळाच्या बैठकीत अन्य काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या नव्या ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी अतिरिक्त साडे सोळाशे कोटी रुपयांच्या निधीसह सुधारित अंदाजपत्रकाला मंजुरी देण्यात आली. या प्रकल्पामुळे तुळजापूर शहर शक्तीपीठ रेल्वे मार्गाशी जोडलं जाणार आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत मिळणार आहे. त्यासाठी अधिनियमात सुधारणा करण्यासही बैठकीत मंजुरी मिळाली. धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर इथं जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय तसंच दिवाणी न्यायालय स्थापन करण्यासही बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागातल्या राजशिष्टाचार विभागात परकीय थेट गुंतवणूक, परदेशस्थ नागरिकांचे विषय आणि आंतरराष्ट्रीय संपर्क या तीन कार्यासनांसह विस्ताराला मंजुरी देण्यात आली. त्यामुळे गुंतवणुकीला प्रोत्साहन, परदेशी मराठी नागरिकांसोबत संपर्क वृद्धिंगत करणं शक्य होणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय काल मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अतिरिक्त अकरा हजार कोटी रुपयांचं वितरण करण्यास विशेष बाब म्हणून बैठकीत मंजुरी देण्यात आली. राज्यात निधीची कमतरता नसून पुढील पंधरा दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
आतापर्यंत या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. एक सुदैवाने ॲग्रीस्टॅकचा डेटा असल्यामुळे ॲग्रीस्टॅकचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई केवायसी करत नाहीये, अन्यथा ई केवायसीलाच एक महिना लागला असता. फक्त एखाद्या केसमध्ये जिथे ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई केवायसी आपण करतोय, त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, त्याच्यानंतर मग ई केवायसी करू, असाही निर्णय आपण केलेला आहे.
राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. त्यातील आठ हजार कोटी रुपये वितरित करण्यात आले असून त्याचा लाभ चाळीस लाख शेतकऱ्यांना झाला आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. शेतमालाच्या खरेदीसाठी राज्यात नोंदणी सुरू होत असल्याचं सांगून शेतकऱ्यांनी नोंदणी करावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. नोंदणी करून शासकीय खरेदी केंद्रांवर किंवा हमीभावाप्रमाणेच खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांनाच शेतकऱ्यांनी मालाची विक्री करावी, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. राज्य मंत्रिमंडळानं सोलापूर तुळजापूर धाराशिव या रेल्वे मार्गासाठी सुधारित तरतुदीला मान्यता दिल्यामुळं तुळजापूर तीर्थक्षेत्र रेल्वेच्या नकाशावर येणार असून धाराशिव या आकांक्षी जिल्ह्यात दळणवळणाच्या सोयी वाढतील, तसंच जिल्ह्याच्या विकासाला मोठा हातभार लागणार आहे. याबद्दल तुळजापूरचे भाजपा आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी राज्य सरकारचे आभार मानले आहेत.
आजच्या निर्णयामुळे धाराशिवकरांना न्याय मिळणार आहे आणि रेल्वे जी आहे ती सोलापूरहून तुळजापूर, तुळजापूरहून धाराशिवपर्यंत येणार आहे. आपलं तुळजापूर, आई तुळजाभवानीचं तुळजापूर हे आता रेल्वेच्या नकाशावरती येईल आणि धाराशिवला जंक्शन होणार आहे. तर या महत्वाच्या निर्णयाबद्दल आणि आर्थिक तरतुदीबद्दल मंत्रिमंडळाचे आणि खास करून देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनापासून आभार.
मुंबईत पुढील वर्षी फेब्रुवारीमध्ये मुंबई तापमान सप्ताह ही जागतिक स्तरावरील परिषद आयोजित करण्यात येणार असल्याची घोषणा काल मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. प्रोजेक्ट मुंबई या संस्थेच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकारण्यात येणार आहे. बदलत्या हवामानाला तोंड देत परवडणारी शेती करण्यासाठी जागतिक बँकेच्या सहकार्यानं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांना आणि शेतकरी गटांना लाभ देण्यासाठी विकसित करण्यात आलेल्या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातील थेट लाभ हस्तांतरण प्रणालीचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल करण्यात आलं. प्रकल्पाचा दुसरा टप्पा राज्यातल्या एकवीस जिल्ह्यातील सात हजारापेक्षा अधिक गावांमध्ये राबवण्यात येणार आहे. राज्यातला ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. मात्र अधिकृत हंगाम सुरू होण्यापूर्वी विनापरवाना गाळप सुरू करणाऱ्या पाच साखर कारखान्यांवर साखर आयुक्तालयानं कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. हे कारखाने सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील असून संबंधितांना सुनावणीसाठी बोलावण्यात आलं आहे. कार्तिक वारीसाठी पंढरपूरमध्ये होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता सोलापूरच्या ग्रामीण भागातील काही धार्मिक स्थळांना ड्रोन प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं आहे. विनापरवानगी ड्रोन चित्रीकरण करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं इयत्ता चौथी आणि सातवी वर्गातील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. मात्र या परीक्षेची तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र संबंधित शाळांनी परीक्षेस बसू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची माहिती भरण्यास सुरुवात करावी असं आवाहन परिषदेनं केलं आहे.
ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं मुंबईत सोमवारी रात्री उशिरा निधन झालं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. वस्त्रहरण या मालवणी भाषेतल्या नाटकाद्वारे ते नामवंत झाले होते. गवाणकरांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं. मालवणी बोलीचा गोडवा आणि ठसका जगभरात पोहोचवणाऱ्या प्रतिभावंताला आपण मुकलो, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मालवणी भाषेला स्वतंत्र ओळख करून देणारा सर्जनशील नाटककार गमावला या शब्दात आदरांजली वाहिली आहे. वस्त्रहरण, वात्रट मेले, दोघी, वन रूम किचन, वर भेटू नका, वर परीक्षा अशी गंगाराम गवाणकर यांची नाटकं गाजली होती. हवामान. पाच नोव्हेंबरपर्यंत राज्यभर ढगाळ वातावरण राहण्याची तसंच हलका ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या काही दिवसात राज्यात विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात या हवामानाचा अधिक प्रभाव दिसण्याचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत भारत समुद्री सप्ताहामध्ये जगभरातील प्रतिनिधींच्या परिषदेला संबोधित करणार. रबी हंगामासाठी खतांवर सदतीस हजार कोटी अनुदान देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींनाही मंजुरी. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या धोरण दस्तऐवजाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता आणि राज्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना आणखी अकरा हजार कोटी रुपयांचे येत्या पंधरा दिवसात वितरण. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
मिले सुर मेरा तुम्हारा.